नमस्कार. आभास, लेखक सचिन मधुकर परांजपे, पालघर. आज अचानक लक्षात आलं की गेले काही दिवस मी वावरतोय त्या अधिक्षेत्रात मला काही निराळे आणि विचित्रच भास होत आहेत. आसपास कोणीतरी वावरतंय की काय असं वाटतं. चाहूल लागते. हो, परवा तर गंमतच झाली. मी असाच अंगणात ऊन खात बसलो होतो आणि समोरून एक मनुष्य जाताना दिसला. घर माझं, अंगण माझं, आणि हा असा समोरच्या न्हाणीघरातून निघाला आणि माझ्या समोरून क्रॉस होऊन अंगणाच्या दुसऱ्या टोकाला गेला. जाताना चक्क माझ्याकडे बघत बघत गेला. मी ताडकन उठलो, म्हणालो, कोण अरे, कोण आहे, ऐ कोण आहे साला. तो काहीही न बोलता असाच कुंपण क्रॉस करून मेंदळ्यांच्या अंगणात गेला. चालत चालत पुढे निघून गेला. त्याला ना तारा ओलांडाव्या लागल्या, ना पाय उंच करून ढेंगा टाकाव्या लागल्या. कोणत्याही अडथळ्याविना तो अंगण पार करत होता. मेहेंदळ्यांच्या अंगणातून तो अभ्यंकरांच्या अंगणात जातानाही दिसला पुसटसा. आणि मग माझ्या लक्षात आलं की हे फक्त मलाच दिसतंय, कारण मेहेंदळ्यांचा सतीश तिथंच उभा होता. त्याला तो मनुष्य दिसला नाही. नंतर नंतर तर मला गर्दीतही असे भास होऊ लागले. पण मला आपल्या माणसातून ती माणसं निराळी ओळखता यायची नाहीत. मला वाटायचं की ही निराळी मंडळी आहेत. अर्थात प्रत्येकाच्या बाबतीत असं छातीठोकपणे सांगता यायचं नाही हेही तितकंच खरं आहे. या विचित्र भासांची गोष्ट कुणाशी शेअर करायचं म्हटलं तरी पंचायतच होती. कुणाचा विश्वास बसणार हो? शेवटी मनाशी हिया करून मी कांचनशी बोललोच. कांचन माझी प्रेयसी. हो, गेलं वर्षभर आमचा अफेअर सुरू आहे. कांचन मूळची भोपाळची. तिथे पुण्यात कामानिमित्तानं आली होती. अशीच आमच्या एका रेस्टॉरंटमध्ये ओळख झाली आणि मग आमच्या वा भेटीगाठी वाढत गेल्या. त्याचं रूपांतर टिपिकल प्रेमात झालं. आमच्या भेटीगाठी आता तशा कमीच होतात आणि शक्यतो जिथं माणसांची फार वर्दळ नाही अशा ठिकाणीच आम्ही भेटतो. कांचनला बोलता क्षणी ती माझ्याकडे एकटक बघत राहिली अविश्वासानं. माझ्या डोक्यावर काहीतरी परिणाम झालाय की काय हा प्रश्न तिच्या नजरेत स्पष्ट दिसत होता.
तुला वाटलंच ना की माझ्या डोक्यावर परिणाम झालाय म्हणून? Tell me, tell me. मी विचारलं. ती तशीच एकटक बघत होती. मला म्हणाली, सुजय, हे बघ, आम्हाला काही वर्ष मानसशास्त्रात हा विषय होता अभ्यासाला. यात अशा अनेक केसेसचा अभ्यास केला आहे आम्ही. This is called schizophrenia. याला भास होणं असं म्हणतात. तुझ्या डोक्यावर परिणाम झाला आहे असं नाही म्हणायचं मला. But right now you need a psychiatrist. मी हसलो तिच्याकडे बघून. मला वाटलंच होतं. सुजय, एक काम करूयात. इतके दिवसात तू मला तुझ्या घरीही नेलं नाही आहेस. या शनिवारी एक काम करू, तू इथं ये हॉटेल रिजन्सीला. इथून ना आपण तुझ्या घरी जाऊ आणि तिथून तुझे आईबाबा यांच्यापैकी कुणी येणार असेल तर त्यांना सोबत घेऊन आपण डॉक्टर भोसल्यांकडे जाऊ. हां, he is one of the topmost psychiatrist in Pune. ते उत्तम काउन्सिलरही आहेत. मी अपॉइंटमेंट घेऊन ठेवते त्यांची. कांचन म्हणाली. माझी संमती होतीच, पण मी थोडा चेंज केला. तो म्हणजे आम्ही आधी भेटून भोसलेंची अपॉइंटमेंट घेऊन नेक्स्ट वीक मी तिला घरी नेणार होतो. ठरल्यानुसार आमची भेट झाली. आम्ही तिथून डॉक्टर भोसल्यांकडे गेलो. आपटे रोडवरच्या एका इमारतीत त्यांची कन्सल्टिंग रूम होती. म्हणजे एका फ्लॅटलाच कन्सल्टिंग रूमचं स्वरूप देण्यात आलं होतं. कन्सल्टिंग रूम भलतीच प्रशस्त आणि पॉश होती. भोसल्यांची असिस्टंट जरा विचित्रच वाटली मला. म्हणजे मला भास होता त्यांच्यापैकी, पण तो विचार मी मनातून झटकून टाकला. माझी त्यांच्याशी चर्चा झाली. कांचन आणि ते एकमेकांना ओळखत होतेच. त्यांनी पहिल्या भेटीत माझं म्हणणं ऐकून घेतलं, किरकोळ प्रश्न विचारले आणि स्किझोफ्रेनियाची जनरल माहिती दिली. आम्ही तिथून निघालो तो थेट ॲमानोराच्या कांचनच्या फ्लॅटवर आलो. मी पहिल्यांदाच त्या फ्लॅटवर आलो होतो. आलिशान होता फ्लॅट. जनरल गप्पाटप्पा झाल्या. तिनं छानपैकी पोहे केले आणि मग मी निघालो. निघताना कांचन म्हणाली, उद्या ठीक सहाला येते हां मी तुझ्या घरी, बाय. लिफ्टमधून उतरत असतानाही शेजारचा मनुष्य मला विचित्र म्हणजे त्यांच्यातला भासला. पण आजच स्किझोफ्रेनियाबद्दल ऐकल्यानं मी सावध होतो. हे जे दिसतंय ते भासच आहेत हे माझ्या मनात पक्कं झालं होतं एव्हाना.
दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सहाला कांचन काही आली नाही. साडेसहा वाजले म्हणून मी फोन केला तर फोन उचलला गेलाच नाही. नंतर कॉल केला तर ये number out of coverage area असं सांगितलं. बाबांना त्यांच्या मोबाईलवरून करायला सांगितला तर ट्रू कॉलरवर तो नंबर ओमकार शहा नावाच्या माणसाच्या नावावर आला. त्याला कॉल लागला तर तो सलग दोनदा कॉल केल्यावर चिडला ना. माझ्या मोबाईलवरूनही त्यालाच कॉल जाऊ लागले. मग मी फोन करणं बंद केलं. बाबा आणि मी कारनं निघालो तो थेट ॲमॅनोरालाच जाऊन धडकलो. Building number six oblique four zero nine. फ्लॅटसमोर जाऊन बेल वाजवणार तेवढ्यात लक्षात आलं की फ्लॅट बंद आहे. तेवढ्यात तिथे एक मनुष्य आला. तो म्हणाला, साहेब, हा फ्लॅट पहिल्यापासून बंदच आहे. काहीतरी चुकलं असं वाटलं म्हणून खालच्या आणि वरच्या दोन्ही मजल्यांवरचे फ्लॅटही चेक केले. तिथं कांचन गोडबोले नावाची कुणी व्यक्तीच राहत नाही. लोक असं म्हणाले तेव्हा आम्ही तिथून निघालो. मी सहज मोबाईल काढून तिथल्या सिक्युरिटीला तिचा फोटो दाखवला तर तो हसला आणि नंतर मीही चाट पडलो. अहो, हादरलोच. तिच्यासोबत काढलेल्या प्रत्येक सेल्फीत आता फक्त मीच उरलो होतो. तिथून निघून आपटे रोडवर आलो. म्हटलं डॉक्टर भोसलेंकडून काही संदर्भ लागतायत का बघूया. आपटे रोडवरच्या करुणा अपार्टमेंटच्या तळमजल्यावर doctor Karunakar Bhosale M D मानसशास्त्र ही पाटी काही दिसली नाही जी काल होती. तेव्हाच माझ्या मनात फाल चुकचुकली. नेहमीप्रमाणे वर जाऊन पाहिलं तर पहिल्या मजल्यावर जिथे काल भोसल्यांची कन्सल्टिंग रूम होती तिथं आज एक फ्लॅट होता. त्या फ्लॅटमध्ये जोशी नावाचे गृहस्थ त्यांच्या फॅमिलीसह राहत होते. ते बघून मी अक्षरशः गरगरल्यासारखा झालो. उत्तर अपेक्षेनुसार मिळालं. तिथे डॉक्टर भोसले असे कुणी मानसोपचार तज्ज्ञ मुळात नव्हतेच. नंतर गुगलवर सर्च केल्यावर लक्षात आलं की या नावाचे कुणी मानसोपचार तज्ज्ञ पुण्यातच काय, सबंध जगात नव्हते. आम्ही दोघं विषण्णपणे खाली आलो. गाडी काढून घरी आलो. सबंध प्रवासात बाबा जास्त बोलले नाहीत. फक्त त्यांनी विचारलं, तुला ही जाणीव कधीपासून होतीये? मी म्हणालो, अगदी रिसेंट. त्यावर ते म्हणाले, यापूर्वी कधीच नाही का? मी नकार दिला.
कार अंगणात पार्क करून आम्ही खाली उतरलो. बाबा सिगरेट घ्यायला गेटबाहेर गेले. मी वर आलो. घराचा दरवाजा आईनं उघडला. मी घरात येऊन बसलो. मन अस्थिर होतं. काहीच सुचत नव्हतं. म्हणजे कांचन, डॉक्टर भोसले हे सगळे त्यांच्यापैकीच होते तर. आई म्हणाली, जेवून घे मग सांग काय झालं ते. मी म्हणालो, बाबांना येऊ दे मग जेवू. हे ऐकल्यावर आईच्या हातातला पाण्याचा ग्लास खालीच पडला. बाबा? ती पाहतच राहिली. मला एका हातानं धरून त्यांच्या बेडरूममध्ये घेऊन गेली. समोरच्या भिंतीवर बाबांचा तरुणपणीचा फोटो लावलेला होता. सुकलेल्या चंदनाचा हार घातलेला. मी तसाच मटकन खाली बसलो.